आणि मग डेकोरेटिव्ह आयटम्स असेल, दुपट्टा असेल, जॅकेट्स असतील, याच्यावरती विणकाम बॉर्डर करून ते कसं आणखी आकर्षक बनेल आणि बाजारात उपलब्ध होऊ शकेल याकडे लक्ष दिलं. एक मोठा एक्झिबिशन त्याचा आम्ही सोलापूर ग्रामीणच्या मोठ्या हॉलमध्ये लावलं आणि तिथे तब्बल 3 दिवसामध्ये 3-4 लाख रुपयांची त्यांची विक्री झाली. त्यातून त्यांना कॉन्फिडन्स आला की आपली कला लोकांना आवडते, ही विकली जाऊ शकते. नंतर त्यांचेच कॅम्प आपलं मुंबईमध्ये ग्रामीण जीवनोन्नती अभियानाच्या याने जो लागत असतो, सरस नाव आहे त्याचं, ते सरसमध्ये सुद्धा त्याचे हे लागले, स्टॉल्स लागले.
सरसचा.
मसुरीमध्ये जिथे सर्व IAS अधिकारी प्रशिक्षण घेतात, त्यांचा जो फेअर असतो त्या फेअरमध्ये सुद्धा हा स्टॉल लावला गेला. महाराष्ट्रातून 5 स्टॉल लावले गेले होते, 5 प्रॉडक्ट्सचे, त्यामध्ये सोलापूरचा एक स्टॉल होता. सो त्यातून त्यांचा कॉन्फिडन्स वाढला. आणि घरातली जी महिला आहे ती जेव्हा सकारात्मक विचार करायला लागते किंवा ती जेव्हा एखाद्या गोष्टीसाठी कन्व्हिन्स होते तेव्हा ती संपूर्ण कुटुंबाला कन्व्हिन्स करते ती. त्यामुळे सोलापूरमध्ये महिलांनी खूप महत्वाचा रोल प्ले केलेला आहे ह्या गोष्टीच्या थांबण्यामध्ये.